पुण्यातील GBS बाधित क्षेत्राची खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून पाहणी करण्यात आली. Nanded गावातील विहिरीची सुप्रिया सुळेंनी पाहणी केली.
जे काही पद असतं ते मंजूरच करण्यात आलं नाही आहे. GBS असा आजार आहे जो न्यूरॉन संदर्भात आहे, त्यामुळे तिथे नागरिक पण जाऊ शकत नाही किंवा रुग्ण जाऊ शकत नाही.
साधारणपणे सरकारनी एकच हॉस्पिटल का करावं? जेव्हा असा एपिडेमिक येतो किंवा अशी कुठली अडचण येते तेव्हा का नाही आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा आणि सरकार तुमचं सगळं जी हॉस्पिटलचा खर्च असेल तो मोफत केला पाहिजे सरकारने. कारण काही सरकारची चुकी आहे ना, सरकारच्या निष्क्रिय कामामुळे ही रोगराई पसरते, त्याच्यामुळे ह्याला जै नैतिक नैतिक हा शब्द जरा या सरकारबद्दल विचार करून वापरावा लागतोय दुर्दैवाने, पण काहीतरी नैतिकता या सरकारने ह्या बाबतीत तरी दाखवावी.
शहरी गरीब योजनाबाबत यांना मोफत उपचार दिले जात आहेत असं सांगितलं जात आहे, पण त्याच्यासाठी अट आहे की आधार कार्डवर पुण्याचाच ॲड्रेस असावा. मात्र अनेक असे रुग्ण आहेत.
आमची आमची मागणी आहे की आमच्या भागामध्ये आमच्या घराच्या जवळ आणि चांगली सोय द्यायची जबाबदारी ही पुणे पुण्याच्या प्रशासनाची आहे, महाराष्ट्र सरकारची आहे. आज डीपीडीसी मध्ये मी मागणी करणार आहे की पुण्यामध्ये कुठलाही, शेवटी तो नागरिक आहे हो, या देशाचा नागरिक आहे. तुम्ही काय आधारवर आता आधार कार्ड चेक करणार आहे का कुठला पेशंट कुठला आहे? ही माणुसकी आहे, हे सरकार आहे आणि हे सरकार सेवेसाठी आलंय का फक्त दादागिरी आणि एक्स्टॉर्शन करण्यासाठी आलंय? माझी मागणी आज डीपीडीसी मध्ये राहणार आहे की प्रत्येक रुग्ण, मग तो कुठलाही असू दे, तो जर इथे आला आणि हॉस्पिटलच्या दारात गेला तर त्याला मोफत सेवा ही मिळालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील.
नाही, दुसरीकडे ही जी समाविष्ट गावं आहेत या गावांमधली पाणीपट्टी वीस टक्के वाढवण्याचा प्रस्ताव आहे स्थायी समितीसमोर महानगरपालिकेने ठेवलेला आहे. एकीकडे शुद्ध पाणी या नागरिकांना मिळत नाही, दुसरीकडे अशा पद्धतीने पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला.
आम्ही पाणीपट्टी वाढवू देणार नाही आणि जर पाणीपट्टी वाढवली आता या परिस्थितीत तर आम्ही ताकदीने आंदोलन करू.